Karjat तालुक्यातील कशेळे येथे नमो नेत्र संजीवनी अभियान आणि आरोग्य शिबिर बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन कर्जत ग्रामीण मंडल सरचिटणीस रामदास खरत, सेवा समर्पण पंधरवडा या उपक्रमाचे संयोजक यांनी केले असून हे आरोग्य शिबिर भवानी माता मंदिर कशेळे येथे घेण्यात आले होते. भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सेवा समर्पण पंधरवडा या उपक्रमाअंतर्गत नमो नेत्र संजीवनी अभियान आणि आरोग्य शिबिर घेण्यात आले होते. श्री सद्गुरू कृपा विजन ऑप्टिक्स तसंच भारतीय जनता पार्टी कर्जत ग्रामीण मंडळ आयोजित मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया, विशेष सहकार्य हार्मनी फाउंडेशन नेरळ यांच्यामार्फत मोफत चष्मा बनवून देण्यात आले. तसेच मोफत कॉम्प्युटराईज संपूर्ण बॉडी चेकअप करण्यात आली. यामध्ये केवळ 60 सेकंदात संपूर्ण शरीर तपासणी, तेही अचूकपणे thyroid, sugar, cholesterol, lipid profile, heart, liver 85% ते 95% अचूक तपासणी करण्यात आली आहे. यासाठी डॉक्टर भूषण शक्यावे, ND MD MA, doctor Sushil Raikar, D optometrist, तसेच डॉक्टर सोनम शहा, ईशा नेत्रालय, दिव्या शक्यावे, डायटिशियन यांची या शिबिरासाठी उपस्थिती लाभली.
आपण सेवा पंधरवडा म्हणून साजरा करतो. त्या सेवा पंधरवड्यामध्ये आपल्या मंडळाच्या माध्यमातून आपण आरोग्य शिबिर, पूर्ण शरीराचं चेकअप तसेच नेत्र शिबिर आपण इथं आयोजित केलेलं आहे. अतिशय उत्साहामध्ये लोकांचा इथं भरघोस प्रतिसाद मिळालेला आहे आणि असे शिबिर ग्रामीण भागातील लोकांसाठी उपयोगाचे असतात. देशाच्या पंतप्रधानांनी सर्व मंडळांना त्यांनी सूचना दिल्यात. आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब, त्याचबरोबर आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब व आदरणीय आमचे सुरेशभाऊ लाड असतील, प्रशांतदादा ठाकूर असतील, जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोले असतील, अशा सर्वांच्या प्रेरणेने, सर्वांच्या आदेशाने हा इथे आपण सेवा पंधरवडा इथे साजरा करतोय. त्या माध्यमातून कशेळी विभाग असेल, ग्रामीण भाग आमचा धोत्रे परिसर, आंबिवली परिसर असेल, जांभरूक परिसर असेल, सावरा इंदुरी असेल, चोरावलेपासून नेरळ परिसरातून शिवाय इकडं कुंडलत कोसरी या परिसरातून सुद्धा इथं अनेक बांधव इथं त्यांची तपासणी करण्यात आले. 225 इथे नोंद झाले. डोळे आरोग्य आणि नेत्र तपासणी 225 लोकांनी आता आज याचा लाभ घेतला. अजून काही लोक येतात, कदाचित आम्हाला एका तासाचा कार्यक्रम इथे वाढवावा लागेल. तर मी सर्वांचं इथे स्वागत करतो, आलेले डॉक्टर लोक त्यांचंही स्वागत करतो आणि असेच उपक्रम भविष्यात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राबवले जातील. लोकांनी त्याचा लाभ घ्यावा. म्हणजे इतर ठिकाणी आपण पाहतो बॅनरबाजी करून जाहिराती करतात, परंतु आपले जे पंतप्रधान आहेत त्यांनी सेवा पंधरवडा हा आपण इथे साजरा करतोय, ज्याच्यामध्ये आरोग्य असेल, पुढे स्वच्छता अभियान असेल, त्याचबरोबर भारत आपला आपण हा जो म्हणतो एक विमा भेटतो 5 लाखाचा आयुर्विमा, त्याचंसुद्धा आपण शिबिर पुढे भविष्यात 26 तारखेला राबवणार आहोत. आणि त्याचबरोबर आपलं आरोग्य जे आहे, आरोग्य केंद्र कशेळेचे आणि आरोग्य केंद्र आपलं आंबिवली आणि सुगवे, अजून खांडस, हे आरोग्य केंद्राची सुद्धा आता परवाच्या दिवशी साफसफाई होणार आहे, पूर्ण चकाचक होणार आहे. हा सुद्धा सेवा पंधरवड्यामध्ये आपल्याला आदेश दिलेले आहेत पक्षाच्या कार्यालयातून, प्रदेश कार्यालयातून. ते आम्ही इथं सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, सर्व कार्यकर्त्यांच्या प्रेरणेने, सर्वांच्या सहकार्याने ते आम्ही इथं राबवणार आहोत.
Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.